नमस्कार, BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. श्री.गजानन महाराज मंदिराचा 29वा वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. उल्हासनगर कॅम्प क्रमांक 5 येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर हिललाईन पोलीस स्टेशनच्या मागे उल्हासनगर येथे दिनांक 6 एप्रिल रोजी सालाबादप्रमाणे शेगाव निवासी समर्थ सद्गुरू श्री.गजानन महाराज यांच्या मंदिराचा 29वा वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सदर वर्धापन दिन महाप्रसाद व भजनाचा कार्यक्रमाचे आयोजन महादेव शेलार यांनी केले होते. श्री.गजानन महाराज मंदिराची स्थापना सन 1994 साली महादेव शेलार यांनी केली होती. या मंदिराचे सेवक महादेव शेलार, मनोज शेलार, सचिन शेलार, हरी शेलार, गणेश आठवले, रवी अहिरे, विक्की, रवी सोनवणे, अशोक चौधरी, राकेश पाठक, पवन जोशी, अरुण जोशी, उल्हासनगर शहराचे लोकनेते पप्पू कलानी, काँग्रेस पक्षाचे उल्हासनगर शहर जिल्हाध्यक्ष रोहित साळवे, माजी नगरसेवक मनोज लासी, समाजसेवक आनंद शिंदे, उद्योगपती महेश आहुजा तसेच किशोर धडके यांच्यासह समाजसेवक, कार्यकर्ते, महिला कार्यकर्ते तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घेतला. या संदर्भात अधिक वृत्त पाहूया.
उल्हासनगर 5 के हिललाइन परिसर में शेगांव के गजानन बाबा जी के मंदिर की आज स्थापना का 29वां वर्ष है. इस 29वें वर्ष के वर्धापन निमित्त यहाँ पर हम सभी उपस्थित हैं. गजानन बाबा के असीम कृपा पात्र शहर के लाडले नेता पप्पू कालानी जी, बाकी हम उनके सब साथी, यहाँ पर हमारे साहब के पुराने मित्र शेलार दादा और पाठक, इन सबके निमंत्रण पर यहाँ पर हम आए, बाबा गजानन बाबा का आशीर्वाद लिया और वर्धापन इस सोहळा में मिलके सबने भोज किया, यहाँ पे दर्शन लिए और आराधना की.
श्री संत गजानन महाराज शेगाव यांचं मंदिर आपण उल्हासनगर येथे हिललाईन पोलीस पाठीमागे गेल्या 29व्या वर्षी स्थापन केलं होतं. आज 29वं वर्ष आपण साजरं करत आहोत.
गए थे ना के पाठक के पास।
आणि आज आपण पाहत असाल की उल्हासनगरचं नाव आपण भारतामध्ये कुठेही घ्या तर त्याच उल्हासनगरला जोडलेलं नाव असेल ते सुरेश पप्पू कलानी आणि उल्हासनगरचे किंग मेकर.
नहीं नहीं, गए, चले गए फिर वहाँ से लोग है नहीं वहाँ पे। थोड़ा ढूंढ रहे लोग को मिल नहीं रहा। राकेश और सर्वेश।
आणि जो आज आपण पाहत असाल उल्हासनगरचे जे CC road बनले होते ते त्यांच्या कालावधीत बनले होते आणि त्या रोडवरती जरी आपण फिरलो तर ते आठवण येते ती सुरेश पप्पू कलानी. आणि आज ते आपल्या मंदिरात आलेत, गजानन महाराजांचे त्यांनी दर्शन घेतलेलं आहे आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जसं जुने पप्पू कलानी होते ते आपल्याला परत मिळतील आणि ते विधानसभेत उल्हासनगरचं नाव पुन्हा हे करतील अशीच मी आशा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. गजानन महाराज की जय.